अरण्यकांडाच्या घनदाट वनात राम, सीता आणि लक्ष्मण पंचवटीत वास करत होते. शांतता, हिरवाई आणि निसर्गाच्या सान्निध्यात त्यांचा वनवास सुरू होता. पण रावणाच्या कपट योजनेने या शांततेचा भंग केला. रावणाने मारीचाला सोनेरी हरणाचे रूप घ्यायला लावले आणि सीतेला मोहित करण्यासाठी पाठवले. सीतेने तो हरण पाहिला आणि रामांना तो पकडून आणण्याची विनंती केली. त्यांच्या आग्रहाखातर राम त्याच्या मागे गेले. पण हा क्षण रावणासाठी संधी होती. लक्ष्मण सीतेच्या आसपास होते, परंतु रावणाच्या कपटी खेळीने तेही दूर गेले. याच दरम्यान रावणाने सीतेचे हरण केले. राम परत आले तेव्हा त्यांना सीता दिसली नाही. त्यांच्या हृदयात एक असह्य वेदना उठली. त्यांचे मन संतप्त झाले आणि त्यांनी सीतेला शोधण्यासाठी जंगलात भटकायला सुरुवात केली. त्यांच्यासोबत लक्ष्मण होते, पण त्यांचेही मन दुखाने भरले होते. त्यांच्या दुखाचे दर्शन घेण्यासाठी सृष्टीतील सर्वच जीव सज्ज होते. त्या घनदाट जंगलात एक कावळा होता, पण तो साधासुधा नव्हता. तो इंद्राचा पुत्र जयंत होता, जो आपल्या गर्विष्ठ स्वभावासाठी ओळखला जात असे. जयंत नेहमीच आपल्या सामर्थ्याचा वापर स्वतःच्या स्वार्थासाठी करत असे. त्या दिवशी त्याने सीतेला पाहिले आणि तिच्या रूपाचे कौतुक करत मोहात पडला. जयंताने आपल्या कावळ्याच्या रूपाचा गैरवापर केला. आपल्या अहंकाराने प्रेरित होऊन त्याने सीतेच्या पायावर चोच मारली. सीतेने वेदनेने कळवळून रामांना हाक मारली. रामांनी हे दृश्य पाहिले आणि त्यांच्या डोळ्यात संताप उसळला. पण त्याचबरोबर त्यांना जाणवले की हा साधा पक्षी नसावा. त्यांच्या दिव्य दृष्टीने त्यांनी जयंताची खरी ओळख जाणली. त्यांनी त्वरित एक गवताची काडी उचलली. पण ती फक्त काडी नव्हती. ती त्यांच्या दिव्य शक्तीने ब्रह्मास्त्रात रूपांतरित झाली. त्यांनी जयंताच्या मागे ती सोडली. ब्रह्मास्त्र जयंताच्या मागे लागले. जयंताला आता आपल्या चुकांची जाणीव झाली. तो इंद्राकडे गेला, पण इंद्राने मदत करण्यास नकार दिला. तो ब्रह्मा, शिव अशा अनेक देवतांकडे गेला, पण कोणीही त्याला वाचवायला तयार नव्हते. सगळ्यांनी सांगितले की त्याने आपल्या कर्मांचा परिणाम भोगायला हवा. शेवटी जयंत थकून भागून रामांच्या चरणी आला. त्याच्या डोळ्यांत प्राणभिक्षा मागणारी आसवे होती. त्याने हात जोडून रामांना क्षमा मागितली. त्याचे पश्चात्ताप पाहून रामांचे अंतःकरण द्रवले.
त्यांनी जयंताला क्षमा केली, पण त्याला त्याच्या चुकांचा परिणाम भोगावा लागला. त्याने आपली चोच गमावली, पण त्याच वेळी रामांनी त्याला आशीर्वाद दिला की तो भविष्यात विशेष बुद्धिमान आणि भक्त बनेल. जयंताने आपल्या अहंकाराचा त्याग केला आणि रामांची निष्ठावान भक्ती सुरू केली. तो काकभुशुण्डी म्हणून ओळखला जाऊ लागला. त्याने आपल्या आयुष्याचा उद्देश रामकथेला समर्पित केला. एकदा गरुड, जो विष्णूचा वाहन होता, रामाच्या महतीबद्दल जाणून घेण्याची इच्छा व्यक्त करत होता. काकभुशुंडीने त्याला रामकथा ऐकवायला सुरुवात केली. त्याने रामाच्या जीवनातील प्रत्येक घटनेचा सुंदर वर्णन केले, सीतेचे हरण, रामाचा रावणावर विजय आणि त्यांची असीम करुणा. गरुडाला या कथेतून रामाचे वास्तविक रूप समजले. काकभुशुंडीच्या कथेतून आपण अनेक शिकवण्या घेऊ शकतो. अहंकाराचा त्याग, कर्माची जबाबदारी आणि भगवंताची शरणागती यामध्ये खरी शक्ती आहे. रामांची दया असीम आहे आणि त्यांच्या चरणी नतमस्तक होऊन कोणत्याही पापाचा नाश करता येतो. काकभुशुंडीने आपले आयुष्य रामकथेला समर्पित करून जगाला रामाच्या करुणेचा संदेश दिला.